ladki bahin योजनेसाठी आता चौथा आणि पाचवा हप्ता या तारखेला मिळणार आहेत. आता ते देखील तीन हजार रुपये डायरेक्ट डी बी टीद्वारे लाडकी बहीण योजने लाडकी बहीणच्या खात्यामध्ये पडणार आहेत. आता ती तारीख कोणती असणार आहे आणि कोणत्या दिवशी मिळणार आहे आणि किती वाजता मिळणार आहे ही सगळं माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता vinod rathoguru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपया देखील मिळाला नाही आणि ज्या महिलांना सगळे पैसे मिळाले आहेत अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता राज्य सरकार आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे की भाऊबीजला तीन हजार रुपये माझ्या लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये पडणार आहेत. ते देखील दहा ऑक्टोबरच्या अगोदर अगोदर त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजून जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, एकोणपन्नास लाख खातेदारांच्या खात्यावर लवकरच आठ दहा दिवसात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे, त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये आम्ही दिले दोन महिन्याचे, आता सप्टेंबरचे दीड हजार रुपये सोडलेत, ते तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या आया बहिणीच्या अकाउंटला आले. रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय माऊली मला राखी बांधतात, अतोनात प्रेम करतात, पाठिंबा देतात. ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली, सरकारने आणली, महायुतीने आणली. आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधक टीका करतात. काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू. का रे बाबा, तुमच्या का पोटात दुखतं? जर माझी माय माऊली खुरपणीला जाते, काचा गोळा करते, कचरा गोळा करते, धुणं भांडी करते, अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते, गरीब आहे. आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला, एका जातीला, एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही. आम्ही ladki bahin yojana आणली. तुमचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहेत, कधी काढायचे काय काढायचे नवऱ्याला विचारायचं कारण नाही. तुमच्या मनात आलं तुम्ही पैसे काढा, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा. माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे, आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा, ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो.
जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायबाहुलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी दहा हजार रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार, मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार, ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना, शेतकऱ्याला देतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे. हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकलं. याची खुणगाठ मनाशी बाळगा.